सुरुवातीला तो मराठी मीडियम, सेमी इंग्लिश मीडियममध्ये व्यंकटेश्वरामध्ये होता आणि त्याच्यानंतर इथं आल्यानंतर त्याचा जो प्रगती मी बघितली की के सी पीमध्ये कसं शिकवतात, कसं यांचं ले हे आहे, कल्चर आहे. आणि पागडे सर, पिट्टा सर हे लोक एकदम आत्मीयतेनं, असं वाटत असतं की आम्ही कमी पडतो आहे, खरं ते जास्त शिकवतात मुलांना. असं वाटत असतं की बाबा आपण कमी फोर्स करायला, खरं ते लोक एवढं प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी तळमळ जी आहे त्यांची ती एवढी चांगली आहे की त्यामुळं विद्यार्थी घडू शकतो त्याच्यामध्ये आणि विद्यार्थी घडत आहेत. माझ्या मुलगाचा मी प्रगती बघत आहे आणि तो जो अभ्यास करतो आणि त्या जे त्याची जी मॅच्युरिटी किंवा अभ्यासातलं त्याचं लक्ष या गोष्टीवरती हे चांगलं हे केलेलं आहे. आणि पागडे सर आणि ही फॅमिली जी आहे पागडे सरांची, जी के सी पी इन्स्टिट्यूट आहे, ती well mannered, well educated, well हे सगळे शिक्षक आहेत त्यांच्याकडे आणि मुलांना चांगलं शिकवत आहेत ते. आणि आता बारावीला आहे मुलगा, आता तो JEE ॲडव्हान्समध्ये हे घेतलेलं आहे त्याने ॲडमिशन आणि चांगली प्रगती आहे. बघू आता पुढं जाऊन काय काय होतं. आता सुरुवात आहे, त्यामुळं बघू आता पुढं काय होतं. आणि चांगलं शिक्षण आहे, चांगलं शिकवत आहेत, चांगलं लेक्चर रूम आहेत, या हिशोबानं मी बोलत आहे.